चल पाणी पाणी पाजवाय, चला पाणी पाजवा घ्या, पाणी पाजवाय न्या हो तुम्ही पुढे चला, पाणी पाजवाय न्या म्हणलं तर. पे ना पाणी पे म्हणा. प्यायलं का पाणी? पाणी प्यायलं का? चला झालं. हां हां. पिलू चल चल ना पटपट. दादू बैलानं पाणी पिलं का नाही? किती पिलं? हा पिलं? हां त्याला बांधा आता, चला त्याला बांधून टाका. हां बांधा आता, बांधून टाका, बांधा तिथं खाली बांधा की. काय म्हणाव? काय म्हणाव? हां मन खाय.
काय म्हणा? हां, काय म्हणाव त्याला? म्हण त्याला, म्हण ते खाय म्हणा गोळी. काय नाही का? कसं करावं मग आता? त्याला म्हण खाय म्हणून. खाय ना म्हणाव. हां, त्याला म्हण ना, खाय ना म्हणाव, पोट भरतंय. बर, माया कर, माया करा, माया करा, माया करा, माया करा, माया करा बैलाची.